नमस्कार, Sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा रवा आणि बटाट्याचा क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी सर्वप्रथम मी एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे. बटाटा हा काळा पडू नये याकरता सालं काढल्यानंतर मी अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते. यानंतर आता आपण आलूला व्यवस्थितपणे किसून घेऊया. किसण्यासाठी या ठिकाणी मी मध्यम आकाराच्या किसणीचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर मोठ्या आकाराची किसणी घेतली तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे अगदी छान असं मी याला किसून घेणार आहे. मुलांना तसेच मोठ्यांना मधल्या वेळेमध्ये काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत पदार्थ खायला फार आवडते. तर अशा वेळी फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही हा बटाटा आणि रव्याचा कुरकुरीत नाश्ता सर्वांना बनवून देऊ शकता. बटाटा किसून झाला की आता आपण यामध्ये पाणी टाकून साधारणतः दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण की बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असते. आलूमधील स्टार्च पूर्णपणे निघून गेले की नाश्ता अगदी छान असा कुरकुरीत तयार होतो. तर बघा, अशा प्रकारे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये याला काढून घेतलेले आहे. आणि आता आपण हाताच्या साहाय्याने याला अगदी छानपणे चोळत व्यवस्थितपणे याचे स्टार्च काढून घेऊया. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता पाणी या ठिकाणी पूर्णपणे साफ दिसत आहे. याचा अर्थ आलूमधील स्टार्च पूर्णपणे निघून गेले आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. यानंतर गॅसवरती मी कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम झाले की लगेचच आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून जिऱ्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि पाऊण चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घेऊ. अद्रक आणि लसणाच्या ऐवजी तुम्ही फक्त अद्रक किसून या ठिकाणी घातले तरीही चालेल. मध्यम आचेवर हिरवी मिरचीलाही चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे हिरवी मिरची मी व्यवस्थितपणे फ्राय करून घेतलेली आहे. तर आता आपण यामध्ये दोन कप पाणी टाकून घेऊ. ज्या कपाने नंतर आपण रवा टाकणार आहोत त्याच कपाने मी सेम या ठिकाणी दोन कप पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जितका आपण रवा घेणार आहोत त्याच्या दुप्पट आपल्याला या ठिकाणी पाणी घालायचं आहे. नाश्ता अधिकच चटपटीत व्हावा याकरता मी यामध्ये अर्धा चमचा कुटलेली लाल मिर्च पावडर, पाऊण चमचा हळद, सोबतच दोन चमचे मी सफेद तीळ घालत आहे. तीळ घातल्याने हा नाश्ता अधिकच कुरकुरीत बनतो, त्यामुळे तिळीचा वापर आवर्जून करावा. सोबतच आपण यामध्ये एक चमचा मीठ टाकलेले आहे. तर आता आपण शेवटी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेला संपूर्ण आलू टाकून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे संपूर्ण किसलेल्या आलूला मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. मिक्स करून घेऊ आलू आणि मसाल्यांना व्यवस्थितपणे. आणि यानंतर आता आपल्याला या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. नंतरच आपण यामध्ये रवा ॲड करूया.
थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता पाण्याला हलकीशी उकळी आली आहे. तर आता आपण लगेच यामध्ये एक कप रवा टाकून घेऊ. ज्या कपाने मी पाणी टाकलेले होते ना सेम त्याच कपाने एक कप रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही घेऊ शकता. ताबडतोब आपण रव्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये रवा टाकतो तर यामध्ये गाठी वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत हे डो फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. रव्याचा शिरा किंवा उपमा तर आपण नेहमीच बनवतो, परंतु अशा पद्धतीने हा बटाटा आणि रव्याचा खमंग कुरकुरीत नाश्ता घरी बनवून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. जवळपास तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रवा या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर आता आपण यामध्ये दोन चमचा इतकं तांदळाचं पीठ टाकून घेऊ. तांदळाचे पीठ या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल, परंतु तांदळाच्या पिठामुळे काय होते की नाश्ता हा तेलामध्ये टाकल्यावर जास्त तेल पित नाही, शिवाय जास्त तेलकट होत नाही आणि खूप छान कुरकुरीत अशा पद्धतीचा तयार होतो. आता आपण या संपूर्ण तांदळाच्या पिठाला रव्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी गॅसची फ्लेमही बंद केली आहे. आता आपण याला मिक्स करून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण लवकर थंड होईल. यानंतरच आपण पुढची प्रोसेस बघूया. पीठ व्यवस्थितपणे थंड झालं की आता आपण याला एका चॉपिंग बोर्डवरती काढून घ्यायचं आहे. हे रव्याचे मिश्रण चॉपिंग बोर्डवरती चिटकू नये याकरता चॉपिंग बोर्डला मी अगोदरच थोडंसं तेल लावून घेतलं होतं. तुम्ही हवं तर हा नाश्ता सेट होण्यासाठी ताटामध्ये वगैरे देखील लावू शकता. आता आपण हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून याला व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी याला अगदी छान असं चौकोन शेपमध्ये सेट करून घेतलेलं आहे आणि याच्या बाजूच्या साईड मी व्यवस्थितपणे कापून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हाताच्या साहाय्याने याला सेट करणं थोडंसं अवघड वाटत असेल तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने याला थोडंसं अगोदर लाटून घेऊ शकता आणि नंतर बाजूच्या कडा व्यवस्थितपणे कापून घेतले तर अगदी पटकन हा नाश्ता तयार होतो. आता आपण याला साधारणतः अर्धा तास रूम टेम्परेचरवरती किंवा फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊ. हा सेट झाला की नंतरच आपल्याला यामध्ये काप टाकायचे आहे. तर या ठिकाणी मी या नाश्त्याला अर्ध्या तासाकरता फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेले होते. तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही हवं तर रूम टेम्परेचरवरती याला थंड करू शकता. यानंतर या नाश्त्याला आपण व्यवस्थितपणे कापून घ्यायचं आहे. तर कापताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप या नाश्त्यामध्ये देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये मी त्रिकोण शेपमध्ये याला कापत आहे. अशा पद्धतीने हा रवा आणि बटाट्याचे मिश्रण तुम्ही शिजवून आणि थंड करून साधारणतः आठ ते दहा दिवसांकरता फ्रीजमध्ये स्टोअर करून देखील ठेवू शकता. आणि बघा अशा पद्धतीने मी याला अगदी छान असं त्रिकोण शेपमध्ये कापून घेतलेला आहे. रवा आणि बटाट्याचा नाश्ता आहे तरी कापताना तुम्हाला जराही तुटताना वगैरे दिसणार नाही, कारण की अगदी छान असं आपण याला अगोदर सेट करून घेतलेला आहे आणि नंतरच कापलेला आहे. एक एक करत संपूर्ण पीसेस व्यवस्थितपणे कापून घ्यायचे आहे. तर बघा एक एक करत संपूर्ण नाश्त्याला मी व्यवस्थितपणे कापून घेतलेले आहे. तर आता आपण याला लगेच फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता गॅसवरती मी तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेले होते. तेलाला आपण गॅसची फ्लेम मोठी करून अगदी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाले की लगेचच आपण यामध्ये नाश्ता टाकून घेऊ. एका बॅचमध्ये जितका नाश्ता ॲडजस्ट होतो तितका टाकायचा आहे, बाकीचा नाश्ता आपण सेकंड बॅचमध्ये फ्राय करूया.
तर बघा अशा पद्धतीने अर्धा नाश्ता मी एका बॅचमध्ये टाकलेला आहे, बाकीचा उरलेला नाश्ता मी नंतरनं फ्राय करणार आहे. नाश्ता तेलामध्ये टाकला की गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत अगदी छान असा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. रव्याचा नाश्ता असल्यामुळे याला फ्राय होण्यासाठी थोडासा टाईम लागतो, तर सुरुवातीचे दोन ते तीन मिनिटं आपण याला अजिबात टच करायचं नाही. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हळूहळू नाश्ता या ठिकाणी फ्राय होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता आपण याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही साईडने नाश्ता चांगल्या प्रकारे फ्राय होईल. हा रव्याचा खमंग कुरकुरीत पदार्थ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी इतकेच नव्हे तर संध्याकाळी गरमागरम चहासोबत खाण्यासाठी देखील बनवू शकता. खूप साधी सोपी झटपट होणारी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.